नमस्कार मित्रांनो, दूध प्रक्रिया आणि दुग्धजन्य पदार्थ निर्मिती याविषयी तुम्ही एक छोटीशी जाहिरात पाहून या व्हॉट्सअप ग्रुपवर आलेला आहात. बऱ्याच लोकांना हे माहीत नसतं की नेमकं या ग्रुपवर आल्यानंतर आपल्याला काय माहिती मिळणार आहे. वास्तवात मी आपल्याला या ग्रुपवर आल्यामुळे दूध व्यवसाय संबंधामध्ये काय काय माहिती दिली जाते किंवा नेमकं दूध व्यवसायामध्ये बदल करण्यासाठी आपल्याला काय काय करण्याची आवश्यकता आहे याविषयी एक कोर्स किंवा एक कार्यशाळा आपण सातत्याने करत असतो. आणि या कार्यशाळेमध्ये की दुधावर प्रक्रिया केल्याने, दुधाचे विविध पदार्थ तयार केल्याने की कशा प्रकारे आपल्याला चांगलं उत्पन्न मिळू शकतं हे सातत्याने मी समजावून सांगत असतो. आणि शेतकरी <clears throat> आणि खास करून दूध उत्पादक शेतकरी, त्याचप्रमाणे ग्रामीण युवक आणि ज्यांना डेअरी क्षेत्रामध्ये आवड आहे अशा मित्रांसाठी आपण या कार्यशाळेचा घाट घातलेला आहे. मित्रांनो, दूध प्रक्रिया व्यवसायामध्ये की दूध नुसतं दूध विकणं आणि दूध प्रक्रिया करून विकणं यामध्ये प्रचंड फरक आहे. मी नेहमी सांगत असतो की आजच्या भावाचा जर विचार केला तर 27-28 रुपये 3585 फॅट असलेल्या आणि SNF असलेल्या दुधाला भाव मिळतो. परंतु त्याच दुधाचे पुढे जाऊन एका रात्रीमध्ये किंवा एका दिवसानंतर दुप्पट पैसे होतात. साधारणपणे 54 रुपये लिटरप्रमाणे याच क्वालिटीचं दूध बाजारामध्ये विकलं जातं. आता निश्चितपणे याला काही खर्च आहे, परंतु एवढाही खर्च नाही की त्या दुधाची किंमत दुप्पट व्हावी. मित्रांनो, हेच मला आपल्याला समजून सांगायचं आहे की दूध प्रक्रिया व्यवसायामध्ये गेल्यामुळे आपल्याला चांगल्या पद्धतीने नफा मिळू शकतो. मित्रांनो, जास्त नाही परंतु 5 ते 10 रुपये हे निश्चितपणे सर्व खर्च वजा जाता आपल्याला यामधून मिळू शकतात. त्याचप्रमाणे अनेक पदार्थ जसं दही, ताक, लस्सी, चक्का, श्रीखंड, आम्रखंड, त्याचप्रमाणे श्रीखंडाचे विविध प्रकार, तसंच रबडी, बासुंदी, खवा, पेढे, बर्फी, सुगंधी दूध, कलाकंद, त्याचप्रमाणे पनीर, त्याचप्रमाणे गुलाबजाम, रसगुल्ले, तूप, लोणी, आईस्क्रीम, कुल्फी असे जवळपास 20-22 पदार्थ त्या ठिकाणी आपण सहजरित्या अगदी थोड्या प्रमाणामध्ये भांडवल गुंतवून हे सुरू करू शकतो. परंतु आपण असा जर विचार केला तर खूप मोठं भांडवल गुंतवण्याची आवश्यकता असते, खूप वेळ द्यावा लागतो आणि प्रचंड भांडवलाची याला आवश्यकता आहे, तर असं काहीही नाही. थोड्या प्रमाणामध्ये जुगाड पद्धतीने ज्यांच्याकडे भांडवल आहे त्यांच्यासाठी तर वरदानच आहे, परंतु ज्या मित्रांकडे भांडवलाची कमतरता आहे त्यांना या सर्व पदार्थ जुगाड पद्धतीने कशा पद्धतीने तयार करता येतील याविषयी आपण या प्रशिक्षणाच्या माध्यमातून सांगत असतो. मित्रांनो, ज्या विषयाची आपल्याला माहिती नाही किंवा ज्या विषयाची आपल्याला इत्थंभूत माहिती असण्याची गरज आहे, कारण जर त्यामधील खाचखळगे माहिती जर असतील तरच आपण त्या रस्त्याने व्यवस्थित जाऊ शकतो. त्याप्रमाणे जर आपल्याला आपल्या व्यवसायातील या गोष्टी किंवा अडचणी या जर माहीत असल्या तर निश्चितपणे आपल्याला आपला व्यवसाय हा अतिशय व्यवस्थितरित्या योग्य तो नफा मिळवून, योग्य तो नफा घेऊन आपण यशस्वी वाटचाल करू शकतो. परंतु तुम्हीही विचार करा की दूध व्यवसायामध्ये आपण कधी योग्य ते प्रशिक्षण घेतले आहे का? कारण आपल्या मनामध्ये एक सातत्याने असं बसलेलं असतं की दुधाचा व्यवसाय आणि त्यात काय प्रशिक्षण घ्यायचं आहे. बारीक बारीक गोष्टी असतात, छोट्या छोट्या गोष्टी असतात, परंतु त्या समजणं आणि व्यावसायिकरित्या व्यवसायाच्या दृष्टीने त्या आपल्याला किती अडचणीच्या ठरू शकतात आणि आपल्याला कितीतरी तोटा होण्यापासून वाचवू शकतात, अशा खूप गोष्टी आहेत. मित्रांनो, फक्त दूध प्रक्रिया आणि दुग्धजन्य पदार्थ निर्मिती या विषयावरती 2, 3, 4-4 वर्षाचे कोर्सेस त्या ठिकाणी पदविका अभ्यासक्रम, पदवी अभ्यासक्रम आहेत. ते का उगीच आहेत का? नाही. तर मित्रांनो, दूध हा छोटासा आणि एक समाजामध्ये अगदी दूधवाला गवळी म्हणून अवहेलना करण्यासारखा जरी घटक यापूर्वी होता, पण आता या व्यवसायाने एक चांगलं स्वरूप किंवा चांगलं रूप घेतलेलं आहे. या व्यवसायामध्ये आपल्या एकूण अर्थव्यवस्थेच्या जवळपास 10% उलाढाल ही एकट्या दूध व्यवसायातून होते. अनेक अनेक घटक या दूध व्यवसायावरती अवलंबून आहेत. आलं लक्षात? त्यामुळं आपण दूध व्यवसायाच्या विषयी व्यवस्थितपणे योग्य त्या व्यक्तीकडून चांगलं प्रशिक्षण घेणं आवश्यक आहे. मित्रांनो, असेही काही घटक आता सध्या महाराष्ट्रामध्ये दिसू लागलेले आहेत की ज्यांचा दूध व्यवसायाशी काडीचाही संबंध नाही. लक्षात घ्या, ज्यांचा दूध व्यवसायाशी कुठलाही संबंध नाही, कुठलंही त्याविषयीचे शिक्षण नाही, तरीही ते प्रशिक्षण देण्याची गोष्ट करतात. परंतु मित्रांनो, अशा व्यक्ती तुम्हाला सखोल ज्ञान देऊ शकत नाही. आलं लक्षात? कारण जर तुम्हाला सखोल जर माहिती जर त्यातली असेल तरच तुम्ही त्या पदार्थाच्या मुळाशी जाऊ शकता. कारण अनेक घटक आहेत की जसं एखादा पदार्थ तयार करताना की तो पदार्थ त्या किती लिटर दुधापासून किती तयार झाला पाहिजे किंवा त्या पदार्थाची टिकवण क्षमता किती असली पाहिजे, पॅकिंग कसं केलं पाहिजे, या सर्व गोष्टी व्यवस्थितरित्या माहिती असणं अतिशय गरजेचं आहे. टेंटेटिव्ह किंवा वरवरची माहिती असणारे पुष्कळ लोक त्या ठिकाणी आहेत, परंतु त्याची योग्य ती माहिती किंवा त्याचं मुळाशी जाणं अतिशय गरजेचं आहे. कारण ज्या गोष्टीचं मूळ आपल्याला माहिती असतं तर आपण त्या मधून कसाही मार्ग काढून पुढे आपलं नुकसान होणार नाही अशा पद्धतीने व्यावसायिक वाटचाल करू शकतो. मित्रांनो, <clears throat> मी माझा अल्प परिचय तुम्हाला करून देऊ इच्छितो. मित्रांनो, मी NAMDEV SANDBHOR, तालुका खेड, जिल्हा पुणे या ठिकाणाहून आहे आणि दुग्धविज्ञान पदविका किंवा डिप्लोमा इन डेअरी टेक्नॉलॉजी अशा प्रकारचा महाराष्ट्र शासनाचा अभ्यासक्रम मी 12वी सायन्सनंतर पूर्ण केलेला आहे 1993 साली. त्यामुळं गेल्या 30-31 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव मला या क्षेत्रामधील आहे. मित्रांनो, डेअरी सेक्टरमध्ये अनेक लोक या धंद्यावर अवलंबून आहे, परंतु अनेक लोकांना या व्यवसायाचा प्रचंड फायदा त्यांनी घेतलेला आहे की शेतकरी की दूध उत्पादन करायला त्याला 10 महिने त्या गायीचा सांभाळ करावा लागतो आणि नंतर दूध उत्पादन सुरू होतं, परंतु नंतर त्याला 2-5 रुपये मिळायला सुरुवात होते. परंतु मित्रांनो, पुढची जी चेन आहे, पुढचं जी काही साखळी आहे, या साखळीला मात्र एका रात्रीमध्ये ते पैसे मिळतात किंवा तो नफा त्यांना मिळतो की जो शेतकऱ्याला 12 महिने काम करून मिळत नाही. मग मी असं म्हणत नाही की एकदम तुम्ही उठा आणि 25-30 लाख रुपये भांडवल लावा आणि लगेच तुमचा व्यवसाय सुरू करा. परंतु मित्रांनो, अगदी छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही करायला सुरुवात केली, 20 लिटर, 30 लिटर, 50 लिटर, 100 लिटर अशा पद्धतीने थोडं थोडं त्यामध्ये सुरुवात करून की नंतर हळूहळू त्यामुळे कसं आहे की तुम्ही एकदा त्या रस्त्याला लागले की आपोआप तुम्हाला पुढचा मार्ग दिसायला लागतो. आणि मित्रांनो, जर तुमच्याबरोबर तुम्हाला वाट दाखवणारा योग्य तांत्रिक माहिती असणारा माणूस जर बरोबर असेल तर भीती वाटण्याचं, भीती असण्याचं काहीही कारण नाही. तर मित्रांनो, अनेक मित्र ग्रुपवर येऊन बसलेले आहेत किंवा आलेले आहेत, त्या सर्वांना विनंती आहे की ज्यांना खरोखर याविषयी या व्यवसायामध्ये यायचं आहे, या व्यवसायामध्ये काहीतरी करायचं आहे, खूप भांडवल लागतं हा विषय डोक्यातून काढून टाका, ठीक आहे. तर ज्यांना खरोखर करायची इच्छा आहे मित्रांनो, 5-50 हजार रुपये किंवा लाखभर रुपये सहज आता कोणीही भांडवल तयार करू शकतो, परंतु त्या भांडवलामध्ये सुद्धा आपण थोड्या प्रमाणामध्ये दूध व्यवसाय सुरू करू शकतो आणि त्यामधून कमीत कमी 5-50 हजार रुपये नफा हा घेऊ शकतो. परंतु हे कसं, तर हे आपण या प्रशिक्षणाच्या माध्यमातून अगदी 1 to 1 म्हणजे प्रत्येकाला व्यावसायिक मार्गदर्शन, वैयक्तिक मार्गदर्शन त्या ठिकाणी करतो. नुसता प्रशिक्षणामध्ये कोर्स केल्यानंतर तुमचं आमचं रिलेशन संपतं किंवा नंतर काही मार्गदर्शन केलं जात नाही, तर अशा प्रकारचं आपल्याकडे नसतं. खरा कोर्स हा नंतरच सुरू होतो. ज्या वेळेला तुम्ही तुमच्या घरी जाता, तुम्ही तुमचा व्यवसाय सुरू करता, त्यावेळेला ज्या ज्या वेळेला तुम्ही ज्या ज्या वेळेला एखादा पदार्थ तयार करायला सुरुवात करता, ज्या ज्या वेळेला एखादा पदार्थ पॅकिंग असेल, मशिनरी असेल, कुठलीही अडचण असेल, त्या त्या वेळेला तुम्हाला माहितीची गरज पडते आणि त्या त्या वेळेला तुम्ही मला संपर्क साधू शकता. जे लोक यापूर्वी प्रशिक्षण घेऊन गेलेले आहेत त्या लोकांचे मला अनेक वेळा फोन येतात, छोट्या छोट्या गोष्टींसाठी फोन येतात, परंतु मी त्यांना न कंटाळता प्रत्येकाला प्रत्येकाचे फोन घेऊन त्या ठिकाणी त्यांना मार्गदर्शन करत असतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा एकंदरीत कोर्स चालतो. अशा प्रकारे हा एकंदरीत माझा शेतकऱ्यांशी संपर्क साधण्याचा मनोदय जो आहे तो हा आहे. मित्रांनो, शेवटी जाता जाता एक सांगतो की या कोर्स साधारणपणे 2 दिवसामध्ये आपण या सर्व गोष्टी पूर्ण करत असतो आणि यामधून तुम्हाला दूध प्रक्रिया करण्यापासून तर दूध विक्रीपर्यंत किंवा पदार्थ विक्रीपर्यंत मार्केटिंग कसं करायचं, मशिनरी कोणत्या आणि कुठं घ्यायच्या, या सर्वच बाबतीमध्ये आपण अतिशय बारकाईनं माहिती देत असतो. आणि याही व्यतिरिक्त तुमची कसलीही दूध क्षेत्राविषयी अडचण असेल तर ती आपण त्या ठिकाणी सोडवण्याचं काम, सोडवण्याचा प्रयत्न मी करत असतो. त्यामुळं तुम्हाला भविष्यामध्ये तुम्ही एकदा जर माझ्या प्रशिक्षणाला जर आलात तर तुम्हाला भविष्यामध्ये कुठलीही अडचण, शंका राहणार नाही याची मी गॅरंटी देतो. दुसरी गोष्ट मित्रांनो, जाता जाता एक सांगतो की तुम्ही ग्रुपवर आलेला आहात तर बरेच लोक येतात किंवा काही लोक लेफ्ट करतात, नो इश्यू. परंतु जर तुम्ही खरोखर दूध व्यवसायाशी निगडीत आहात, तुम्हाला जर दूध व्यवसायासंदर्भात जर काही गोष्टी करायच्या असतील तर नुसतं हॅलो हाय न करता त्या ठिकाणी मला क्लिअर मेसेज लिहा. पहिला तुमचा त्या ठिकाणी परिचय द्या, तुमचं नाव, गाव, जिल्हा, कारण मित्रांनो सर्व महाराष्ट्रातून लोक त्या ठिकाणी संपर्क करत असतात. नुसतं हॅलो हाय करण्यासाठी हा ग्रुप नाही, हा खऱ्या अर्थाने व्यावसायिक मार्गदर्शन करण्यासाठी हा ग्रुप, हे ग्रुप आपण आता जवळपास 200 ग्रुप त्या ठिकाणी आहेत. त्यामुळं तुम्ही अनेक लोकांचे हॅलो हाय येत असतात, प्रत्येकाला शेवटपर्यंत सपोर्ट करणं किंवा हे करणं, त्यांचा मागोवा घेणं शक्य होत नाही. जे लोक क्लॅरिटीने किंवा मनमोकळेपणाने आपला परिचय देतात किंवा आपल्याला काय करायचं आहे त्याविषयी विचारतात किंवा डायरेक्ट मला फोन करतात, तर त्या लोकांशी मी सर्व माहिती त्या ठिकाणी शेअर करत असतो. तसं तुम्हीही तुम्हाला ज्या गोष्टी माहिती पाहिजे किंवा ज्या गोष्टींची तुम्हाला काही अडचण वाटते किंवा कोर्सविषयी जर तुम्हाला काही डाऊट असेल तर त्या गोष्टी तुम्ही डायरेक्ट मला फोन करून विचारू शकता. तुम्हाला यापूर्वी प्रशिक्षण करून गेलेल्या आणि दुधाविषयी प्रक्रियेविषयी काही शंका असतील तर त्याविषयी आपला NAMDEV SANDBHOR DAIRY TECHNOLOGIST नावाचा एक यूट्यूब चॅनल आहे, त्या ठिकाणी तुम्ही अनेक माझे व्हिडिओ आहेत ते बघू शकता. तुमच्या शंका त्याही ठिकाणी दूर होऊ शकते. मित्रांनो, याही व्यतिरिक्त जर तुम्हाला काही शंका असतील ताबडतोब तुम्ही मला व्यवस्थितपणे मॅसेजमध्ये लिहा. सर्वप्रथम तुमचा परिचय द्या. परिचयानंतर तुम्हाला जी शंका वाटते, जी काही असेल तर ती शंका या ठिकाणी तुम्ही व्हॉट्सअप मेसेजमध्ये करा. निश्चितपणे तुम्हाला तास दोन तासामध्ये कधी कधी ताबडतोब तुम्हाला उत्तर त्याचं देण्यात येईल आणि तुमचा प्रश्न मार्गी लागेल. तर मित्रांनो, एवढं सांगून मी थांबतो आणि तुम्हीही नक्की त्या संदर्भामध्ये मला संपर्क साधाल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.